नमस्कार, News Marathi 24x7 मध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते. संयोजन प्रस्तुत अलपद्मा पर्व दुसरे ही राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा 2025 यशवंत नाट्यगृह येथे मोठ्या दिमाखात पार पडली. विशेष म्हणजे या कार्यक्रमाचे उद्घाटन या स्पर्धेचे चॅनल पार्टनर असलेल्या News Marathi 24x7च्या CEO Shilpa Panad यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी संयोजनच्या संस्थापिका नम्रता भोसले, कोकण विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष जयवंत दरेकर यांसह अनेक महत्त्वाचे मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेत महाराष्ट्रासह इतर राज्यांमधून आलेल्या युवा कलावंतांनी अप्रतिम एकांकिका सादर करून प्रेक्षकांचे तसेच मान्यवरांचे मन जिंकले. या एकांकिका सत्य घटनांवर आधारित असून त्यातून समाज प्रबोधनपर संदेश देण्यात आला. तसेच या राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेची अंतिम फेरी 10 ऑक्टोबर रोजी पार पडणार असून प्रवेश मोफत असणार आहे, अशी माहिती संस्थेकडून देण्यात आली आहे. त्यामुळे सर्व रसिक प्रेक्षकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी अपेक्षा युवा कलावंतांनी व्यक्त केली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी किरण जाधव यांनी.
चोर हाय.
हा, चोर कोणाला म्हणतेस ग टवळे?
टवळे कोणाला बोलतेस का भवाने? ए सुकनाळे, गपरा की. सरपंचांना बदनाम करायचा डाव तर तुम्ही केलाय. बदनाम झालेल्या लोकांना काय बदनाम करायचंय? हॅ हॅ हॅ, हे बरं आहे ह्यांचं. खट्ट बोला आणि रेटून बोला. हा.
ए, तुला माहितीये का मी कोण आहे ते? कोण आहेस तू? मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आहे मी.
अय्या, खरं? तुला येतात का ग मग योजनेचे पैसे? मला तर कवापासून येतच नाही. मुख्यमंत्र्याला सांग ना जरा फोन करून मला पैसे पाठवायला.
हे लाडक्या बहिणीनो, झालं का तुमचं? अहो, तुमच्या पोरीमध्येच काहीतरी खोट असल म्हणून न मागता हुंडा दिलात ना? एवढं काही कळत नाही होय आमासनी. तुमच्या मुलाला ते रंग उधळायचे होते ना, म्हणून तर तुम्ही हुंडा घेतलाय.
अगं आत्या, ह्यांच्या पोरीला लग्न असेल करायचं म्हणून तर ह्यांनी हा डाव मांडलाय.
ए झाकण झुले, आम्ही असा खोटा डाव नाही करत, हा डायरेक्ट कार्यक्रम करतो. त्यांच्या हत्तीचे दात खायचे वेगळे आणि दाखवायचे वेगळे हाय.
खरं म्हटलं मी ज्या डिपार्टमेंटमधून मी सेवानिवृत्त झालेला आहे आणि त्या सेवानिवृत्तीपर्यंत म्हणजे सेवेस लागल्यापासून असं समाज माध्यमाद्वारा दाखवलं जातं आणि समाजामध्ये जे घडतं, खरं म्हटलं तर आज ह्या एकांकिका स्पर्धामार्फत जे पार्टिसिपंट होते त्यांनी सायबरचे गुन्हे होतात आणि सायबरच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने पब्लिकने कसं अलर्ट राहायला पाहिजे, त्यांनी अलर्ट न राहिल्यामुळे किती धोके पत्करतात, किती सामाजिक नुकसान होतं, ते चांगल्या प्रकारे दाखवून दिलं आणि नक्कीच त्यांच्या त्या अलर्टनेस एकांकिकेद्वारा नक्कीच मीच काय, आणखी जर का ही एकांकिका जर का समाज माध्यमाद्वारा किंवा व्हिडिओद्वारा जास्तीत जास्त प्रसारित झाली तर नक्कीच ते पब्लिकला फलदायी ठरेल असे मला तर वाटतं.
काय सांगाल मॅडम, आज एकांकी स्पर्धा होती, एक चांगला मेसेज होता, सोशल मेसेज होता त्याच्यामध्ये, काय सांगाल?
हा अलपद्मा ही परंपरा संयोजन संचालिका ज्या नम्रता भोसले आहेत यांनीही आतापर्यंत जपून ठेवली आहे. आणि हे जे मुलांनी आज सादरीकरण केले हे समाजाला एक संदेश आहे. कसे फ्रॉड होतात, कसे स्कॅम होतात याविषयी खरोखरच खूप छान एकांकिका त्यांनी सादर केली आहे आणि त्याबद्दल त्यांचं अभिनंदनच आहे. आणि संयोजिका ज्या आहेत त्यांनी मला इथे आमंत्रित केल्याबद्दल त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन.
मॅडम, असे जे प्लॅटफॉर्म असतात, तुम्हाला वाटतं का यंगस्टर्स लोकांना एक चांगला फायदा होतो असे राज्यस्तरीय जी स्पर्धा असतात?
हो, त्यानिमित्ताने हे सांगू शकते मी की हे मुलं फार पुढे जातील आणि हा संदेश ते समाजाला देत आहेत, तर हे उद्याचे कलाकार एक महान कलाकार पण होऊ शकतील असं मला वाटतं. आणि अलपद्मा आणि नम्रता भोसले यांच्या पुढच्या वाटचालीसाठी News Marathi 24x7 तर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
कसं आहे, संयोजनने हा उपक्रम गेल्या वर्षीपासून महत्त्वाचा गोष्ट म्हणजे हातात घेतला आहे. या राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा आहेत. महाराष्ट्रातनं म्हणजे नागपूर, बीड, बुलढाणा, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, अगदी मुंबईपासून आहेत तिथे ग्रुप्स. तर गेल्या वर्षीसुद्धा खूप छान प्रतिसाद, एक 45 ग्रुप आले होते गेल्या वर्षी. यावर्षी थोडंसं तारखांचं, मुलांच्या परीक्षांचं झालं तरी पण उत्तम आहे, 35 एक आल्या. त्याच्यातनं आता या सप्टेंबर 28, 29 आणि 30 या 3 दिवशी प्राथमिक फेरी होते. सकाळी 9 ते रात्री 9 म्हणजे 10 वाजता संपेल ते. ह्या प्राथमिक राऊंडला म्हणजे सप्टेंबरमध्ये आहे. आणि त्याच्यानंतर 10 तारखेला, 10 ऑक्टोबरला पूर्ण यशवंत नाट्य मंदिर माटुंगा माहीम या ठिकाणी त्याची अंतिम फेरी असणार आहे.
एक मोठ्या प्रमाणात पारितोषिक काहीतरी ठेवलं त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो हो, पारितोषिक आहे ना, म्हणजे रोख रक्कम 50,000 प्रथम पारितोषिक आणि फार मोठी ट्रॉफी आहे. गेल्या वर्षीसुद्धा खूप चांगल्या प्रमाणात आम्ही ते बक्षिसांच्या रकमा दिला. दुसरं 30,000चं आहे बक्षीस रोख रकमेचं आणि तिसरं 20,000चं आहे. याच्या व्यतिरिक्त इतरही आहे, जसं उत्तम दिग्दर्शन आहे, लेखन आहे, किंवा आपण ज्याला बेस्ट ॲक्टर म्हणजे कलाकार, मेल फिमेल दोन्ही, असं बरीचशी पारितोषिकं आहेत. आता परीक्षक जसं निर्णय देतील, पण पारितोषिकांचा भडीमार आहे आणि नवीन मुलांना म्हणजे एक ऊर्जा मिळावी यासाठी हे प्लॅटफॉर्म आम्ही चालू केलं आहे आणि त्यासाठी चांगला प्रतिसाद मिळतो आहे. पण संपूर्ण महाराष्ट्रातनं याच्या पुढेही अजून चांगला प्रतिसाद मिळेल पुढच्या वर्षीतसुद्धा, कारण आत्तासुद्धा आता एकांकिका आपण पाहिली की मुलांचा खूप प्रतिसाद आहे आणि यंदाचे कॉलेज स्टुडंट जास्त आहेत. गेल्या वर्षी तर खूप म्हणजे बाहेरचे लोक, मुलांनी, बाहेरचे म्हणण्यापेक्षा राज्यामधल्या इतर जिल्ह्यांमधनं आलेली बरीचशी मुलं होती आणि यंदा मुंबईमधनं जास्त आहेत. मुंबई, पुणे, नाशिक, चिपळूण या साईडने आलेली ही जी विद्यार्थी म्हणजे कॉलेजची आहेत किंवा ओपन ठेवलेले आपण, पण विषय खूप छान छान मांडतायत. बघूया आता अंतिम फेरीला या तुम्हीसुद्धा. मी तुम्हाला या माध्यमातून आवाहन करतो की प्रवेश मुक्त आहे आणि एक ज्याला आपण सरप्राईज म्हणतो असे काही प्रेक्षकांसाठी आपण ठेवलेले आहेत संयोजनच्या वतीने. तर या नाटकांचा आनंद घ्या, कलाकारांना प्रोत्साहित करा असं मी एक तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना, महाराष्ट्रातल्या जनतेला आणि नवीन कलाकारांना देखील आवाहन करतो की उत्तम परीक्षक आहेत या ठिकाणी, तर या ठिकाणी सर्वांनी आवर्जून या असं मी निमंत्रण देतो. धन्यवाद.
संयोजन प्रस्तुत अलपद्मा एकांकिका नाट्य एकांकिका स्पर्धा ही मुळात म्हणजे जी मी नम्रता भोसले संकल्पना अशी होती की ह्या व्यासपीठातून कलाकारांना उत्तेजन मिळावं, नवीन लेखक असतात, नवीन नेपथ्य करणारी असतात, तर एक कुठेतरी अशी माझी स्वतःची इच्छा होती की मी त्या व्यासपीठावर काम करावं, कारण कॉलेज लाईफमध्ये असताना सुद्धा या सगळ्या व्यासपीठातून गेलेले होते. तर कुठे असं मला असं वाटायला लागलं की अरे आपण अजून कुठेतरी मागे आहोत. आणि हे करत असताना संयोजन ही जी माझी कंपनी आहे तर त्या माध्यमातून आपण ह्या कलाकारांना किंवा अनेक म्हणजे क्रीडा क्षेत्रातलं असू दे किंवा कला क्षेत्रातलं असू दे, तर त्यांना सपोर्ट कसा करता येईल. तर असं करत असताना मागच्या वर्षी मी पहिलं पर्व झालं कलाक्षेत्रातलं, त्याबरोबर मी क्रीडा क्षेत्रातलं सुद्धा कबड्डीच्या खो खो स्पर्धा, कबड्डी स्पर्धा घेतल्या, या मुंबई लेवलच्या होत्या, निवड चाचणी स्पर्धा होत्या. आणि आता हे आपलं नाट्यक्षेत्रातलं दुसरं पर्व. माझा प्रयत्न इतकाच आहे की आपल्याला कोणाला काही करून दाखवायचं नाहीये किंवा मला ह्याच्यातून कमर्शियल वे बघायला गेला तर खूप फार कमी असतो त्याच्यामध्ये, पण मला एखादी कला जोपायची असेल आणि ह्या मुलांना कुठेतरी चांगला व्यासपीठ घ्यायचं असेल तर नक्कीच मी माझा पूर्ण प्रयत्न या संयोजनतर्फे करेन. आणि ह्या नवोदित कलाकारांना कसं पुढे आणता येईल, त्यांच्यासाठी खरोखर काय आपण करू शकतो का, कारण खूप असे मुलं असतात की त्यांना घरचा पाठिंबा नसतो किंवा पैशाचं पाठबळ नसतं किंवा समाजातून सुद्धा काही अशा असतात की त्यांना मागे खेचलं जातं.
तर नाही, पण हे नको आहे, कारण आजच्या पिढीला नोकरी करणं हे शक्य होत नाही आहे किंवा कलाकार हा पैशाने कधीच मोठा होत नसतो, तो कलेने मोठा होत असतो. मग ही त्याची कला आपल्यासारख्या लोकांनी जपली पाहिजे. एवढ्याच या संयोजनतर्फे, अलपद्माच्या तर्फे मी हा प्रयत्न करते. अलपद्मा याचा अर्थ उमलणारे कमळ, भावभावनांचा आविष्कार. तसाच ही मुलं त्यातून सादर करत असतात. मग सामाजिक असेल, शैक्षणिक असेल किंवा एखादं राजकारणातून सुद्धा मेसेज द्यायचा असेल तर ह्या नाटकातून ती दिली जातात. आणि ह्या मुलांना, या व्यासपीठाचा हौशी कलाकारांना आपण कुठेतरी प्राधान्य दिलं पाहिजे, एवढाच ह्या संयोजनचा हेतू आहे. आणि हे सगळं नवदुर्गाच्या या नवदिवशी मी प्रार्थना करते, आई जगदंबे असाच आशीर्वाद तुझा माझ्या पाठीशी राहू दे आणि ह्या कलांना, या मुलांना उत्तम आशीर्वाद देऊन त्यांची कला मोठी होऊ दे.
Madam, news 24 news Marathi 24x7 आज आले तुमच्या प्रसारणात, त्याबद्दल काय सांगाल?
हो हो हो. Marathi news 24x7 ज्या सौ शिल्पा पनाडे ह्या CEO आहेत, एक महिला हे चॅनल चालवते. तुम्हाला माहिती आहे, एक चॅनल चालवताना किती अडचणी येत असतात. मला वाटतं त्यांना समाजामध्ये हे चॅनल उभं करताना अनेक अडचणी आल्या असतील, पण त्यातून ही महिला पुढे येऊन तिने उत्तमरित्या गेली 2 वर्ष ह्या चॅनलला प्रॉपर म्हणतात ना न्याय दिलाय. त्यांनी जणू काही त्या महिलेसाठी सक्षमीकरण करण्यासाठीच त्या उभ्या राहिल्यात. बघा ना, आज माझी त्यांची ओळख या माध्यमातून झाली आणि मग त्यांनी अगदी मला सांगितलं मीडिया पार्टनर म्हणून मी तुमच्या येईल. म्हणजे किती मोठं हे त्यांचं मॉरल सपोर्ट आहे मला. कारण मराठी न्यूज चॅनलनी 24x7 एक यशस्विनी प्लॅटफॉर्म पण तयार करताय. त्याच्यातून उद्योजकांना कसं काय पुढे आणता येईल, महिला उद्योजकांना. त्यामुळे जांभोरी मैदानला आता ऑक्टोबरमध्ये 8 ऑक्टोबरला 5 दिवसाचं चांगलं भव्य एक्झिबिशन आहे. अशा ह्या मॅडममुळे किंवा मराठी न्यूज 24x7मुळे अनेक जणांना रोजगार तर मिळालेले आहेत, कलागुणांना सुद्धा वाव मिळालेला आहे, नवीन लेखकांना परत नवीन काही कन्सेप्ट असतात ते त्या माध्यमातून दाखवत असतात. आणि मराठी न्यूज 24x7मध्ये सगळ्या जगातल्या कानाकोपऱ्यातल्या बातम्या त्यांनी पोहोचवण्याचं काम केलं आहे आणि आज प्रत्येक घरात marathi news 24x7 पोहोचलेलं आहे. अगदी OTT चॅनलला सुद्धा त्यांनी सबस्क्रायबर केलेला आहे. आणि अशा या मॅडमसाठी मी खरोखर मनापासून धन्यवाद मानेन आणि असंच त्यांचं प्रेम आणि आदर आणि सपोर्ट आम्हाला मिळावा असं मी ह्या संयोजनतर्फे त्यांना विनंती करते आणि खूप त्यांचे धन्यवाद मानते.